नमस्कार, मी Atul Patil, जनकल्याण फाउंडेशन राज्य सदस्य. आपण गेल्या एक 4-5 महिन्यापूर्वी कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय गगनबावडा या संदर्भात एक यूट्यूबला व्हिडिओ पाठवलेला होता. त्याच्या अनुषंगानं आजसुद्धा कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय गगनबावडा या संदर्भातच आपण आजचा व्हिडिओ करतोय. तर कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय गगनबावडा या ठिकाणी बोगस खोटी कागदपत्र सादर केलेले असताना सुद्धा संबंधित ठेकेदारावर अद्याप कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नाही. यामध्ये जे दोषी अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची अजून अद्याप कारवाई झालेली नाही. या कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय गगनबावडा या शाळेचे अध्यक्ष म्हणून गगनबावडा तहसीलदार हे पाहतात, तसेच सचिव म्हणून काम गगनबावडा पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी हे काम पाहतात. तर खोटी कागदपत्र सादर केलेले असताना सुद्धा जिल्हा परिषद यामध्ये कोणत्याही प्रकारची संबंधितांवर कारवाई करत नाही. जिल्हा परिषद सांगतं की टेंडर प्रोसीड आम्ही तालुका स्तरावर केली आहे, त्यामुळे तालुका स्तरावरली कारवाई करायला पाहिजे आणि तालुका स्तरावरनं जिल्हा परिषदला पत्रव्यवहार होतोय. म्हणजे यावरून असं सिद्ध होतंय की जिल्हा परिषद असेल किंवा ही जी शाळा आहे ही जिल्हा परिषदच्या अंडर येत जिल्हा परिषदच्या आधिपत्याखाली येते. तर जिल्हा परिषदमध्ये कुठल्याही प्रकारची टेंडर प्रोसीड करा, काही अडचण नाही. खोटी कागदपत्र सादर करा, जिल्हा परिषदमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून मी जनतेला सांगू इच्छितो की जिल्हा परिषद कोल्हापूर या ठिकाणी खोटी कागदपत्र सादर केल्यानंतर तुम्हाला कोणतंही टेंडर मिळेल. आता थोड्याच दिवसात टेंडर प्रोसीड चालू होईल, त्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी खोटी कागदपत्र सादर करा आणि टेंडर घ्या, तुमच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होणार नाही. या आलेल्या माझ्या अनुभवावरून तरी मी सांगतो, कारण खोटी कागदपत्र सादर करून संबंधित जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी हे कोणत्याही प्रकारची दखल घेत नाहीत. यांना कुठल्याही प्रकारच्या तक्रार अर्ज करा, लेखी अर्ज करा, निवेदनं द्या, दखल घेत नाहीत. यामध्ये कलेक्टरांना यांनासुद्धा, मान्य जिल्हाधिकारी यांनासुद्धा पत्रव्यवहार केला असता जिल्हाधिकारी सुद्धा यावर फक्त आदेश द्यायचं काम करतात. हे वरिष्ठ अधिकारी आदेश द्यायचं काम फक्त करतात, याचा फॉलोअप कोणी घेत नाही, संबंधित डिपार्टमेंट फॉलोअप घेत नाही. म्हणून मी आपणास सांगू इच्छितो लोकांना की जिल्हा परिषद पंचायत समिती या ठिकाणी जर तुम्हाला काय कागदपत्र सादर करून जर समजा टेंडर घ्यायचे असतील आणि जर तुमच्याकडे कागदपत्र कमी असतील तर तुम्ही खोटी कागदपत्र सादर करून टेंडर घेऊ शकता, असं मी जाहीर सांगतो, कारण कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. जर पुरावा देऊन जर संबंधित जिल्हा परिषद कारवाई करत नसेल तर यामध्ये 100% ही सगळी इन्व्हॉल्व आहेत, ही असं वैयक्तिक माझं मत आहे. धन्यवाद.